नगर न्यूज ट्वेंटी फोर प्रतिबिंब जनमानसांचे मारुती सुझुकीच्या कांक्रिया ऑटोमोबाईल्स अरेना शोरूममध्ये स्विफ्ट कारचे अनावरण नवीन स्विफ्ट सर्वसामान्यांच्या आवाक्यातील आमदार संग्राम जगताप देशातील आघाडीची ऑटोमोबाईल्स कंपनी असलेल्या मारुती सुझुकीने लॉन्च केलेल्या चौथ्या जनरेशनची स्विफ्ट कारचे अनावरण शहराच्या नगर मनमाड महामार्गावरील मारुती सुजुकीच्या कांक्रिया ऑटोमोबाईल्स अरेना शोरूममध्ये आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते झाले यावेळी एसबीआयचे रिजनल मॅनेजर सूर्यनारायण पांडे कांक्रिया ऑटोमोबाईलचे सुरेश कांक्रिया सत्यम कांक्रिया शोरूमच्या संचालिका स्नेहा कांक्रिया साधना कांक्रिया आदी उपस्थित होते मारुती सुझुकीची स्विफ्ट ही सर्वांच्या पसंतीस उतरलेले वाहन आहे आकर्षक लूक सुरक्षा आणि विविध सुविधांनी युक्त असलेली नवीन स्विफ्ट सामान्यांच्या आवाक्यातील कार ठरली असल्याची भावना आमदार संग्राम जगताप यांनी व्यक्त केली चौथ्या जनरेशनच्या स्विफ्ट कारमध्ये अनेक बदल करून फीचर अपग्रेड आणि ऑल न्यू झेड सिरीज इंजिन उपलब्ध करून देण्यात आले आहेत व्हेरिएंट इंजिन अन मायलेज नवीन स्विफ्ट लाईन अपमध्ये एल एक्स आय व्ही एक्स आय व्ही एक्स आय ओ झेड एक्स आय आणि झेड एक्स आय प्लस हे पाच प्रकार उपलब्ध आहेत या सर्व प्रकारात नवीन एक पॉईंट दोन लिटर पेट्रोल इंजिन असेल कंपनीच्या दाव्यानुसार कारचे इंजिन मॅन्युअल ट्रान्समिशनसह चोवीस पॉईंट आठ किलोमीटर आणि ए एम टी गिअरबॉक्ससह पंचवीस पॉईंट बहात्तर किलोमीटर मायलेज देणार असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे जुन्या के बारा पेट्रोल इंजिनच्या तुलनेत नवीन जेड सिरीज इंजिन तीन किलोमीटर प्रति जास्त मायलेज देणार आहेत तसेच हे इंजिन ब्याऐंशी बी एच पी पॉवर आणि एकशे बारा एन एम टॉर्क जनरेट करण्यास सक्षम आहे प्रतिनिधी अझर सय्यद न्यूज ट्वेंटी फोर अहमदनगर खर तर आता थोड्या वेळामध्ये कुठलीही एखाद्या नवीन ऑटोबॉवी सेक्टर मधला एखाद्या नवीन ज्या वेळेला गाडीच्या मार्केटमध्ये असतात तर त्याची वेगळी उत्सुकता ही प्रत्येक ग्राहक वर्गाला असते आणि ज्याला ज्याला ज्या ज्या कंपनीची गाडीच्या घरामध्ये असेल तर त्या कंपनीची नवीन गाडी याला म्हटलं तर त्याला देखील वेगळी उत्सुकता असते शोरूमच्या माध्यमातून अनेक ग्राहक वर्ग हा ते शोरूम ची जोडलेला असतो तो फोन येतो मेसेज येतो त्याच्यावरती आपल्याला आपण गाडी पाहायला गेलं पाहिजे अरे जसं पाहतो त्याला नवीन नवीन बदल प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रत्येक सेक्टरमध्ये आपल्याला बदल असताना पाहायला मिळतात तशाच प्रकारे ऑटोमोबाईल सेक्टरमध्ये देखील दर दोन तीन वर्षाने गाड्यांमध्ये देखील एक थोडं अपग्रेडेशन येत जातं आणि त्याच्यातला नवीन नवीन फिशर्स नवीन नवीन व्हेरियंट्स गाड्यांमध्ये आपल्याला पाहिल्यानंतर बरोबर असं एक वेगळा काळ बदल चालला त्याचा या मारुती कंपनीनं बऱ्यापैकी आता ह्या डिझलकडनं त्यांनी त्या मागच्या या काळाला दोन तीन वर्षाच्या गटामध्ये डिझेल गाड्या त्या डिस्कड यूम केल्या नवीन हे पेट्रोल व्हेरियंट्स वेगवेगळ्या आता ते आहेत त्याच्या माध्यमातून नवीन स्ट्रिप्स देखील आजपर्यंत होत आहेत तर निश्चित त्याचं सगळं आता पाहिल्यानंतर नवीन गाडी आहे नवीन आता नवीन प्रमाणे एक एवढा नवीन शेप नाही मार्केटमध्ये आलेला आहे तर मला खात्री आहे चांगल्या प्रकारे या शेपला शेपला एक ग्राहक आणि चांगल्या प्रकारे एक सगळं या गाडीच्या आवड असणाऱ्या लोकांमध्ये ज्याला नवीन गाडी घ्यायची असतील तर निश्चित त्याला चांगल्या प्रकारे सुटला प्रसिद्धी देईल ते मला बसून आपल्या सर्व सतीप शेख असतील सुरेश असतील

म्हणजे मार्केटमध्ये जो चेंज आला तो चेंज आला स्विफ्ट असतो एकदम मार्केट शेअर वाढला तर ती आधी ती आधी डिझेल काय मार्केटचं सगळ्यात सक्सेस प्रॉडक्ट होता असेल तर स्विफ्ट आहे ते आता आतापर्यंत तीन आता ती चार तास व्यवस्थित बदलून बदलून आत्ता एक त्यांनी फाईन टू मॉडेल स्विफ्टचं चित्र केलं आहे म्हणजे प्रत्येक कस्टमरच्या डोक्यामध्ये की स्विफ्ट हे डोक्यात बसलेले स्विफ्ट आणि डिझायन आणि त्यानंतर त्याच इंजिनवरती बरेच प्रॉडक्ट आहेत आणि हे